प्रशासनाने नीचपणाचा अत्यंत कळस गाठलेला आहे. इतकी मोठी गर्दी, इतकी मोठी लोकसंख्या या चौकात येणार असताना प्रशासनाने इथे लाईट घालवलेली आहे.
प्रशासनाने लाईट घातलेली, जरांगे पाटील 2 किलोमीटरवर असताना प्रशासनाने लाईट घातलेली, याचा आम्ही धिक्कार शब्दात निषेध करतो.
रामभाऊ.
मागे या, मागे या.
मुद्दामून प्रशासनाने लाईट घातलेली, जरांगे पाटील 2 किलोमीटरवर असताना प्रशासनाने लाईट घातलेली, याचा आम्ही धिक्कार शब्दात निषेध करतो.
काय मागणी करणार प्रशासनावर, काय आंदोलन वगैरे करणार आहे?
या ठिकाणी जे कोणते अधिकारी असतील त्यांना त्वरित बडतर्फ करावं ही मागणी आमची आहे मराठा समाजाच्या वतीने.
बाजार हिवरे सबस्टेशनचे साहेब बारगाव साहेब, आपण यांना मगाशी बोलायची होती, त्यावेळेस आपण त्याला सांगितलं.
पाटील 2 किलोमीटर असताना
आता परत आपण त्याला मगाशी फोन करून सांगितले लाईट गेलेली आहे साहेब, लाईटचं कधी नियोजन लावा, तरी अजून अद्याप लाईट आलेली नाहीये. मगाशी आपण पोपटराव पवार सरपंच बाजार हिवरे यांना पण नियोजन दिलं सांगितलं होतं, त्यांच्या फोन लाईट आलती, अजून लाईट आलेली नाहीये. प्रशासनाने नीचपणाचा अत्यंत कळस गाठलेला आहे. इतकी मोठी गर्दी, इतकी मोठी लोकसंख्या या चौकात येणार असताना प्रशासनाने इथं लाईट घालवलेली आहे. कोणतीही साधन सुविधा इथं आता उपलब्ध नाही. अपुरा पोलिसांचा बंदोबस्त आहे. जिल्हा प्रशासनाची, कलेक्टरांची ही संपूर्ण जबाबदारी आहे. इथं आम्हाला कोणतीही मदत त्यांनी उपलब्ध करून दिलेली नाही. आणि आता एवढ्या अंधार असताना, पाऊस पडत असताना त्यांनी संबंध लाईट घातलेली आहे. आता ही सगळ्या गर्दीची आणि याच्यात काय अनुचित प्रकार घडला तर ही जबाबदारी कोणाची? ही पूर्णपणे जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे आणि जिल्हा प्रशासनाला याचा जबाब द्यावा लागणार आहे. हे संबंधित सगळे कर्मचारी अधिकारी हे बडतर्फ केले पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन उभं करणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.